गुटखा माफिया पिता पुत्र वर्षभरासाठी हद्दपार, दोघांविरुद्ध शहरातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल. नमस्कार, मी प्राजक्ता. जाणून घेऊया आजच्या काही ठळक घडामोडी. अनेक वर्षापासून रमेश जेठानंद तेजवाणी वय 58, त्यांचा मुलगा दीपक रमेश तेजवाणी वय 24, दोघं राहणार सिंधी कॉलनी, हे महाराष्ट्रात प्रतिबंधित गुटखा तस्करी आणि विक्रीचा व्यवसाय करीत होते. त्यांच्या विरुद्ध शहरातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे देखील दाखल आहेत. गुटखा विक्री करून त्यांनी परिसरात दहशत निर्माण केली होती. या बाप लेकाला जिल्हा पोलीस अधीक्षकांनी एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश पारित केले आहे. शहरातील सिंधी कॉलनी परिसरातील रहिवासी रमेश जेठानंद तेजवाणी व त्यांचा मुलगा दीपक रमेश तेजवाणी हे दोघं बापलेक गेल्या अनेक वर्षापासून गुटख्याच्या व्यवसायात आहे. राज्यात गुटखा बंदी करण्यात आल्यापासून तेजवाणी पिता पुत्राने तस्करीचा मार्ग अवलंबला होता. सन 2019 पासून जिल्हाभरात गुटख्याची ने आण विक्री करताना पिता रमेश तेजवाणी त्यांच्या विरुद्ध 4 गंभीर गुन्हे दाखल आहेत, तर मुलगा दीपक तेजवाणी यांच्या विरुद्ध तब्बल 7 गुन्हे दाखल असूनही त्यांच्या वागणुकीत फरक पडत नव्हता. MIDC police ठाण्यात वारंवार दाखल होणारे गुन्हे तक्रारी अर्जाच्या आधारे अप्पर अधीक्षक अशोक नखाते, DYSP Sandeep Gavit यांच्या मार्गदर्शनात MIDC police निरीक्षक दत्तात्रय निकम, उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, सहाय्यक फौजदार अतुल वंजारी यांनी हद्दपारीचा प्रस्ताव तयार केला. पोलीस अधीक्षकांकडे पाठविलेल्या प्रस्तावाच्या त्रुट्या आणि कायदेशीर बाबींची पूर्तता केल्यावर पथकातील पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, सहफौजदार अतुल वंजारी, युनुस शेख, सचिन पाटील, योगेश बारी, साईनाथ मुंडे, छगन तायडे, किरण पाटील यांच्या पथकाने तेजवानी पिता पुत्राला ताब्यात घेतले. त्यानंतर त्या दोघांना मध्य प्रदेशातील बऱ्हाणपूर येथे सोडून देण्यात आले. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, Jalgaon.